नमस्कार, Ujjwal Bharat चॅनल न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून काल महाराष्ट्राचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरीचे गदा आणि एक फोर व्हीलर गाडीचा थार नावाची फोर व्हीलर गाडीचा मानकरी ठरलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी कोण होणार कोण होणार याचं उत्तर सर्व जनतेस मिळालेलं आहे. पृथ्वीराज मोहोळ या पैलवानाचं अभिनंदन करून दुसरीकडे मात्र या स्पर्धेला अतिशय भयानक गालबोट लागलेलं आहे. चर्चा पूर्ण महाराष्ट्रात रंगलेली आहे की दरवर्षी महाराष्ट्र केसरीचा पैलवान ठरलेला असतो की काय, अशा प्रकारचं वातावरण झालेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये उपांत्य फेरीत पाहत असताना दोनदा महाराष्ट्र केसरी ठरलेला शिवराज राक्षे पैलवान आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये स्पर्धा झाली होती. या स्पर्धेमध्ये त्या शिवराज राक्षे यांचं म्हणणं आहे, तिथं उपस्थित लोकांचं म्हणणं आहे आणि बऱ्याच तज्ज्ञ वस्तादांचं देखील म्हणणं आहे की जर पैलवानाचे दोन खांदे जमिनीला स्पर्श करत असतील तर त्या ठिकाणी तो पैलवान हारला असा गृहीत धरलं जातं. परंतु या शिवराज राक्षे याची मागणी होती की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासा, व्हिडिओ तपासा आणि मग माझा निर्णय द्या. परंतु त्याला त्या ठिकाणी अर्वाच्य भाषेत बोललं गेलं आणि मग तो वैतागून, प्रत्येक पैलवानाच्या जीवनातील स्वप्न असतंय की महाराष्ट्र केसरीचा विजय माझ्या नशिबात माझ्या पदरामध्ये पडावा आणि त्या ईर्ष्येनं लढलेला शिवराज राक्षे पैलवान हा तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीचा बहुमानची माळ गळ्यामध्ये घालण्याचा इच्छुक होता. परंतु चुकीच्या पंचाचा चुकीचा निर्णय मिळाल्यामुळं शिवराज राक्षे याला पराभव पचवणं असह्य झालं आणि पंचांनी त्याला शिवीगाळ केली असल्यामुळं शिवराज राक्षे पैलवानाने त्या पंचांना लात मारली आणि लात मारली म्हणून त्याच्यावर निलंबनाची कारवाई केली. इकडे सोलापूरचा पैलवान महेंद्र गायकवाड अतिशय चुरशीची लढत लढत असताना त्याचाही ट्राउझर त्या ठिकाणी फाडला गेला आणि त्याचा ट्राउझर फाडला गेल्यामुळं तो मैदानाच्या बाहेर गेला, म्हणून त्यालाही आणि शिवराज राक्षेला दोघावर तीन तीन वर्ष निलंबनाची कारवाई त्या कुस्ती संघाने केलेली आहे. परंतु चर्चेतून उठलं आहे आणि महेंद्र गायकवाड व शिवराज राक्षे यांचा गुरु असलेले लातूरचे पद्मश्री काका पवार पैलवान यांनी तर म्हटलेलं आहे की महाराष्ट्र केसरीचा पुरस्कार दरवर्षी ठरलेला असतो आणि ही ठरलेली पर पद ही स्पर्धा असते. म्हणूनच आणि केवळ आणि केवळ काका पवार यांच्या आखाड्यातील पैलवानांना डावलण्यासाठी हा उद्विग्न उठाठेव केलेली आहे की काय वाटतंय. परंतु काका पवारांचा विश्वास मात्र ठाम दिसला की माझ्याकडे फक्त महेंद्र गायकवाड पैलवान आणि शिवराज राक्षे पैलवान एवढेच नाहीत, तर माझ्याकडं शेकडो पैलवानाची फौज मी तयार केलेली आहे. आणि हा आखाडा एवढाच नसून राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी जे सहा आठ पैलवान पाठवण्यात आलेले आहेत त्या आठ पैलवानामध्ये तब्बल आठ पैलवान हे काका पवार यांच्या आखाड्यातील पैलवान आहेत. आणि त्यामुळं काका पैलवानाला काका पवारांना एवढं वाईट वाटतंय की पैलवान तयार होत असताना स्वप्न उराशी बांधून जीवतोड मेहनत करतात आणि मग हे जीवतोड मेहनत जर करत असतील आणि या पैलवानावर राजकारणाचा डाव टाकून जर तीन तीन महिने बंदी तीन तीन वर्षाची बंदी जर तुम्ही टाकाल तर त्यांचं करिअर नष्ट होतंय, त्यांचं स्वप्न धुळीस मिळतंय. आणि म्हणून अशा प्रकारचे दुर्दैवी निर्णय कुस्ती महासंघाने भविष्यात घेऊ नयेत, यांच्यावर केलेली कार्यवाही रद्द करावी आणि कारवाई जर ठेवायचीच असेल तर जो पंचाने चुकीचा निर्णय दिलेला आहे त्या पंचावर देखील तेवढ्याच कठोरतेची कारवाई झाली पाहिजे आणि काका पवारला आणि शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि यासाठी शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या कुस्ती महासंघाकडे, देशाच्या कुस्ती महासंघाकडे एवढंच नाही तर जागतिक कुस्ती कुस्ती महासंघाकडे आम्ही दाद मागणार आहोत, अशा प्रकारचं विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. या शिवराज राक्षेचे प्रशिक्षक असलेले पोंगल यांनी तर सांगितले की माझा पठ्ठा जर हरला असेल तुम्ही त्याचे पुरावे दाखवा, मी एक कोटी रुपये बक्षीस तुम्हाला देऊ शकतो, अशा प्रकारचं आव्हान त्यांनी भूमिका केलेली आहे. आणि चंद्रहार पाटील पूर्वीचा केस महाराष्ट्र केसरी बहुमान प्राप्त झालेला पैलवान यांनी तर उद्वेगानं माझ्यावरही असाच प्रसंग उदमरला होता आणि म्हणून शिवराज राक्षेंनी जी पंचांना लात मारली, ही लातच एवढीच पुरेशी नाही तर बिलकुल पंचावर त्यांनी गोळ्या झाडायला पाहिजे होत्या, अशा प्रकारच्या उद्विग्न प्रतिक्रिया उठलेल्या आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती मंडळामध्ये, कुस्ती जगतामध्ये संशयाचं वातावरण तयार होऊन जर महाराष्ट्र केसरी पैलवान अगोदरच ठरत असेल तर स्पर्धेला अर्थ उरणार नाही. आणि म्हणून ही संशयाची सुई दूर करण्यासाठी शिवराज राक्षे विजयी आहे का पृथ्वीराज मोहोळ विजयी आहे हे पाहण्यापेक्षा पारदर्शीपणाने जर फुटेज पाहिलं, पारदर्शीपणाने जर निर्णय घेतला तर पंचांचाही निर्णय योग्य राहील आणि जनसामान्यामध्ये आणि भविष्यामध्ये होणारे पैलवान देश विदेशामध्ये भारताला सुवर्ण पदकाचे.
बहुमानाची लयलूट करून सन्मान प्राप्त करून देण्याचा मानस हा जिवंत राहील. म्हणून या ठिकाणी जनतेमध्ये सूर आहे की कुस्तीच्या आखाड्यात जर राजकारणाचे डाव रंगू लागले तर कुस्ती संपून जाते की काय. आज वृत्तपत्रातील रखानेची रखाने छापून आलेले आहेत आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की पैलवान जिंकला परंतु कुस्ती मात्र हरली. आणि म्हणून बांधवांनो, खेळाडू हरला पाहिजे, खेळाडू जिंकला पाहिजे, परंतु कुस्तीचा मात्र सदैव विजय झाला पाहिजे. यासाठी पृथ्वीराज मोहोळचं अभिनंदन करून शिवराज राक्षेलाही न्याय मिळाला पाहिजे. आणि तीन तीन वर्ष खेळाडूवर बंदी घालण्यापेक्षा खेळाडूलाही शासन झालं पाहिजे, तितकं शासन पंचालाही झालं पाहिजे आणि पारदर्शीपणा या कुस्तीच्या आखाड्यात राहिला पाहिजे आणि स्वतंत्र निरपेक्ष असं त्या खेळाला आणि त्या पैलवानाला न्यायिक असं स्पर्धा भविष्यात झाल्या पाहिजेत, तरच देश विदेशामध्ये आपले भारतीय पैलवान नावलौकिक प्राप्त होतील आणि आपल्या देशाला वैभव प्राप्त करून देणारे सुवर्णपदक, कांस्य पदक, रौप्य पदकाचे पुरस्कार प्राप्त करून देतील असा जनतेचा सूर आहे. या सुराला कुस्तीगीर परिषदेनं वैचारिकदृष्ट्या प्रमाण मानावं. निश्चित आपल्या भारतातील कुस्तीला चांगले दिवस येतील एवढंच या ठिकाणी आज वृत्तनिवेदन सादर करून पुन्हा आपल्या सर्वांना विनंती आहे की Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हा लोकप्रिय चॅनल घराघरापर्यंत पोहोचा असं नम्र आवाहन करून या ठिकाणी थांबतो. नमस्कार, जय हिंद.